हाय, हॅलो, नमस्ते. मी वनिता. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज मी हा ऑनलाईन ड्रेस मागवला आहे फ्लिपकार्टवरनं. तर बघूया कसा आहे. तर हा ड्रेस मी येलो कलरमध्ये मागवला आहे, कारण मला येलो कलर खूप आवडतो त्यासाठी. आणि हा कमसे कम साडेपाचशेचा मी मागवला आहे अंदाजे. मला असं वाटतं की साडेपाचशेचा आहे, तर आता आठवत नाही आहे मला कितीचा आहे. तर मी तो साडेपाचशेचा अराऊंडच मागवलेला हे नक्की आहे. जास्त महाग नाही आहे, कॉस्टली नाही आहे. तर तो मी मागवलेला. आणि हा थ्री पीस सेट आहे, म्हणजे ओढणी, पॅन्ट आणि टॉप असा सेट आहे याचा. तर याची शिलाईचं म्हणजे व्यवस्थित आहे मला, पण मला असं वाटतं आहे की हा मोठा मोठा म्हणजे छोटा होईल माझ्यासाठी. फिटिंगला मला असं वाटतं की छोटा होईल किंवा याचा कपडा छोटा हो हे होईल. घातल्याच्या नंतर कळेलच आपल्याला कसं काय. पण मला याची ओढणी पण खूप छान वाटली आणि ओढणी दोन मीटरची आहे आणि कॉटनची आहे, म्हणजे छान वाटणार आहे वेअर केल्यावरती. तर मी तुम्हाला वेअर करून दाखवते कसा दिसतो, तर ते तुम्ही मला नक्की सांगा. तर मी हात वर करते, तुम्ही पाहू शकता. तिथं मला असं वाटतं की थोडा फिटिंग आहे, बाकी सगळं ठीक आहे. पण कदाचित हा पाण्यात टाकल्यावर हे होईल श्रिंक, त्यामुळे रिक्स नको म्हणून मी हा एक्सचेंजला देणार आहे. म्हणजे मोठी साईज मागवणार आहे. हा काय एल साईज आहे, आता एक्सेल साईज मला मागवावं लागेल असं मला वाटतं आहे. तर मी ती मागवेलच नंतर. पण ड्रेस मात्र मला छान आवडला आहे, कपडा पण छान आहे. तर मी कसा दिसतो तुम्ही नक्कीच सांगा. ते ड्रेस वगैरे वेअर केला पाहिला, दुपारच्या वेळेस थोडासा वेळ होता, तर म्हटलं चला गाजर वगैरे किसून घेऊया. कारण कसं आता सध्या गाजराचं खूप सीझन आहे. गाजर, वाटाणे, या कांद्याची पात, मेथी वगैरे ह्या भाज्यांचा सध्या खूप सीझन आहे. थंडीचे दिवस आले की हिरवी भाजीपाला खूपच मार्केटमध्ये असतो आणि हा खाल्ला पाहिजे थंडीच्या दिवसांमध्ये. भाजीपाला खाल्लेला शरीरासाठी खूपच चांगला असतो. त्यासाठी म्हटलं चला आज गाजरचा हलवाच बनवूया. असं तर कोण गाजर खात नाही. आणि हा इथं पंचायत करतोय, म्हणजे विचारतोय की काय करते मम्मी एवढे गाजरांचं का किस्ती की याचं पील करते, काढते साल. तर त्याला मी बोलते अरे गाजराचा हलवा बनवायचा आहे. तो बोलतो अच्छा अच्छा. तो आणि त्यानंतर हे विचारतात काय करते आता कुठाने, आपल्याला बाहेर जायचं आहे, आम्हाला थोडं दुकानाचं सामान आणायचं होतं. तर त्यासाठी ते विचारतात आता कशाला कुटाणे करते, जायचं आहे ना आपल्याला बाहेर. तर तरी पण मी ते किसून घेतलं, हे साल काढून घेतलं आणि असं कट करून घेतलं. आणि हे पी शिजायला ठेवलं, दोन दोन ते पाच मिनटं शिजवलं. त्यानंतर म्हटलं चला हे शिजतं आहे आपलं पाच मिनटं, तोपर्यंत हे कपडे जे पडले आहेत ते करून घ्या. आणि आम्ही बाहेर काही गेलो नाही, त्यांना म्हटलं जाता येईल संध्याकाळी, कारण काम आहे. तर मी ते कामं वगैरे करून घेतले, जसं की आपलं कपड्यांच्या घड्या घालणं आणि गाजरचा हलवा ठेवलेला बनवायला, तर तोही बनवायला घेतला. आणि त्यानंतर म्हटलं चला आता हे जे आवरलं आहे तर बेड तर एकदा व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग गाजरचा हलवा जी अर्धी प्रोसेस आपली झालेली आहे तो आपण कंटिन्यू करूया. तर हे गाजरचा हलवा आता मी ओपन करून पाहिला तर शिजलेत. तर हे जे पाणी होतं ना हे गाजरच्या हलव्याचंच म्हणजे गाजराचंच होतं, याच्यामध्ये मी काय ॲडिशनल पाणी टाकलेलं नाही आहे, ते फक्त मी स्टीम करायला ठेवलेलं, त्यामुळे हे पाणी सुटलेलं आहे. त्यामुळे मग मी हे व्यवस्थित मॅश करून घेतलं. गाजर मॅश वगैरे झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी दूध वगैरे टाकून घेतलं.
गाजरचा हलवा मॅश, गाजर जे आपण बॉईल करून घेतलेलं ते हे करून घेतलं मॅश आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकलं. तर दूध वगैरे टाकलं, म्हटलं आता हे दूध आटतं आहे तोपर्यंत काजू बदाम वगैरे कट करून घ्यावा. ते सगळे कट करायला घेतले, एकदम बारीक बारीक कट केले. कट करून झाल्याच्यानंतर म्हटलं आता कुठं भांडे खरकटे करायचे, कशाला कढई वगैरे घाण करायची, त्यासाठी कुकरमध्येच बनवायचा होता गाजरचा हलवा. तर मग गाजरचा हलव्यासाठी मग एक एक वेगळा पॅन घेतला. हे आपण का काजू वगैरे कट करून घेतलेलेच, त्यासाठी मग पॅन घेतला आणि पॅनमध्ये ते गरम करायला घेतलं. गरम म्हणजे कसं पॅन पॅनमध्ये तूप, विलायची आणि हे सगळं आपलं वे एकत्र असं करून घेतलेलं, म्हणजे गरम करून घेतलेलं, तळून घेतलेलं आहे आणि मग ते आपल्या याच्यामध्ये टाकलेलं हलव्यामध्ये. तर मग तसं करून घेतलं. भांडे पण खरकटे नाही व्हावं म्हणून आणि व्यवस्थित तसं बनवला. खूप छान बनतो असा घा गाजरचा हलवा. तर तुम्ही पण असाच बनवता का, की तुमची वेगळी काही पद्धत आहे, नक्की सांगा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. हे आता मी पूर्ण आटे आटवणार आहे पाणी जे तुम्हाला दिसतं आहे, तर ते सगळं आटवणार आणि मग खाणार.